हॅलो फ्रेंड्स, आज आहे वटपौर्णिमा, म्हणजेच आपला सण.
हॅलो फ्रेंड्स. हो, म्हणजे बायको आणि नवऱ्याचा मिळून हा सण आहे, नवरा बायकोचा मिळून हा सण आहे.
नवरा बायकोचं म्हणण्यापेक्षा आपण सात जन्म हाच नवरा भेटावं, त्यामुळे आपण आज उपवास करतो आणि वडाची पूजा करतो.
तर आता इथे वड तर जवळपास नाही आहे, आमच्या अपार्टमेंटमध्ये पण नाही आहे, तर आता आम्हाला थोडं दूर जावं लागणार आहे. आणि वटपौर्णिमे स्पेशल काय असतं? असं काही नसतं का? का करतात कोणी?
नाही करतात कोणी, म्हणजे घरीच करतात कोणी कोणी पूजा, पण आता जवळ आहे तर त्यामुळे आम्ही सुद्धा जातोय, पण रिक्षाने जावं लागणार आहे.
पण आमची हां, माझी जेव्हा पहिली वटपौर्णिमा होती ना, ती पुण्याला झाली, पण तेव्हा लॉकडाऊन होतं.
तर आम्ही घरीच झाड आणलं होतं आणि त्याची पूजा केली होती.
तर हो, तर पुण्याला पण खूप मजा आली होती. त्यानंतर लोणीला पण झाली, नाशिकला पण झाली आणि ही चौथी टाईम आहे पुण्याला आलो परत. म्हणजे पहिली पुण्या आणि चौथी पुणा. मग आता ही पण चौथी जी पौर्णिमा आहे वटपौर्णिमा, ती माझी पुण्याला झाली. तुमच्या पण अशा वेगवेगळ्या झाल्या आहे ना, नाशिक, पुणे, लोणी.
हो, तर चला मग आता आमची पूजेची तयारी झाली आहे, तर तुम्हाला ताट दाखवते मी काय काय तयारी केली ती.
हो,
तर हे बघा पूजेचं ताट, उद्या बघा मध्येच हात घालतोय.
Bye bye.
पाण्याची बॉटल पण घेतली, कारण की तांब्या घेऊन गेलो असतो, पण मेन प्रॉब्लेम असा आहे की तांब्या घेऊन जायला दूर जायचं ना, त्यामुळे
काय काय घेतलंय आई?
आंबे, ओटीसाठी गहू पूर्णच घेतलं. कोणी कोणी काजू बदाम टाकतात एकशे आठ, तर मी शेंगदाणे घेतले कारण की आमचे संपले. <laughs> म्हणजे कोणी कोणी हे सुका मेवा पण टाकतं ना एकशे आठ, तुमची जशी इच्छा असेल तुम्ही तसं टाकतात, टाकू शकता, असं काही नाही.
हो, वस्त्रमाळ पण केली का?
वस्त्रमाळ हे बघा, हे तर लागतंच ना, हिरव्या बांगड्या, कशाला
काय म्हणतात आई त्याला? याला ह्या हा हिरव्या पाना, हा ते ओटी पाच फळं.
पाच फळं प्लस कापूर, अगरबत्ती, मेन म्हणजे धागा का सात फेरे,
मेन म्हटल्यावर तेच आहे सात फेरे घेण्यासाठी. तर चला मग आता आम्ही निघतोय आणि आमच्यासोबत मुलं सुद्धा आहे आणि हे दोघं तर ऑफिसला गेले, त्यामुळे मुलांना आम्हाला घेऊन जावं लागणार आहे. आम्हाला असं वाटलं की आम्हाला दोघींना निवांत जाता येईल, पण असं झालंच नाही, कारण की यांना दोघांना सुट्टी नाही आहे, त्यामुळे आता आम्ही सगळे चाललोय. तर चला मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत. आम्ही आलो आहो पूजेसाठी वडाच्या झाडाला आणि वडाचं झाड बघा किती छोटं आहे ते. आमच्या पूर्ण
कारण की इकडे आहे म्हणे पण खूप दूर आहे आणि तुम्हाला माहिती आहे पुणे तर किती मोठं आहे, तर त्यामुळे कसं दूर जाणार, त्यामुळे मग आम्ही जवळ चाललो. हे आमच्या सोसायटीमध्येच आहे, त्याचीच पूजा आम्ही करणार आहोत.
अजून म्हणजे पिंपळाचे जास्त आहेत, पण वडाचं एकच लावलेलं आहे इथे, त्यामुळे आता ताई वडाचीच पूजा करणार आहे. हे होतं शेवटी बघा कसे उभं राहिले तिथे. अगोदर पण पूजा केलेली आहे बघा.
चल,
हे ताईने घरून पंचामृत करून आणलेलं होतं.
बेकरीच्या पण इतकी गर्दी असते तिथे.
हम्म.
नाही, इथं असं मोठं झाड पाहिजे होतं इथं मध्ये. बसायचं असं बसायचं तर आमच्या गावाला तर.
उतरतच नाही.
कशी झाली पूजा? छान झाली ना?
खूप छान.
तर आता आम्ही चाललोय. आम्ही सोसायटीच्या बाहेरच केली आहे पूजा, कारण की तिथे छोटंसं वडाचं झाड होतं आणि आता गर्दी सुद्धा आहे भरपूर.
आणि उत्कर्षला भूक लागली आहे, त्यामुळे आम्ही चाललोय पुढे.
नाही तर आम्हाला थांबायचं होतं, कारण की बायका हळदी कुंकू पण देत होता आणि मी सुद्धा दिलं पाच जणीला, माणसाने पण दिलं, पण घाई घाईमध्ये माणसाने माझं जास्त शूट केलं, पण माणसाचं राहून गेलं, कारण की बायका म्हणतात ओटी भरण्यासाठी खूप फास्ट कुंकू लावत होतात.
हो. <laughs> हा. आणि कसं रोडवर आहे बघा, तुम्ही बघू शकता की हा रोड आहे, त्यामुळे गाड्या येणं जाणं चालू असतात आणि मुलांकडे पण लक्ष ठेवावं लागतं. जर हे दोघं घरी असते तर त्यांनी मुलांना सांभाळलं असतं ना, मी निवांत पूजा केली असती. पण यावेळेस तसं काही झालं नाहीये, तर आम्हालाच मुलांना सांभाळावं लागलंय, त्यामुळे जरा गडबड झाली आज.
दादा इकडनं जा.
तर चला मग आता आम्ही जातोय वरती.
आम्हाला तिथे खूप वेळ लागला. छोटं वडाचं झाड होतं, पण जाऊ द्या, त्याला सगळ्यांनी पाणी घातलं, दूध दही घातलं, कारण की झाड वडाचं झाड मोठं व्हायला बऱ्यापैकी होतं ते.
किती वेळ लागेल तरी?
मग मी नाही सांगू शकत, मी काय एवढं वनरक्षक मी नाही देऊ शकत तुला.
बरं बरं चालेल, पण खूप छान वाटलं. अं, बाकीच्या ज्या वटपौर्णिमा झाल्यात त्या पण याच्या म्हणजे छान झाल्यात आणि ही सुद्धा खूप छान झाली आहे, कारण की इथे सुद्धा फ्रेंड्स भेटल्या, खूप साऱ्या फ्रेंड्स होत्या.
दादा थांब ना दोन मिनिटं, व्हिडिओ बनवतोय ना. आणि बघा ना इकडे अशी पद्धत आहे का, म्हणजे प्रत्येक जण असं बांधतात गळ्याला धागा.
हो बघा ना. हा मी केलं ना हे शूट, दाखवलं होतं.
हा ना,
हा तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल की त्या ताईने कसं बांधलं.
म्हणजे त्या ताईने असे मणी होऊन आणले आणि पाच सुवासनीला देतात ओटी भरून. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते.
हा बघा ना.
तसं आपल्या इकडे फक्त गहू, म्हणजे त्यांनी गव्हा आणि आंब्याने पण भरली ओटी, पण आपल्या इकडे कसं आमच्या इकडे आंबा गहू यानेच भरतो, हो ना मानसी?
हा हो ताई बरोबर आहे. आणि खूप मजा येते. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा असे आंबे घेण्यासाठी इतकं तरसायचो.
आणि प्रदक्षिणा घालायला खूप छोटा वड होता.
हा
आम्हाला नाशिकची पण खूप आठवण आली आणि गेल्या वर्षी आम्ही लोणीला होतो, लोणीची सुद्धा खूप आठवण आली.
हो, कारण की लोणीला पण मजा आली होती मागच्या वेळेस लोणीला.
हम्म, आमच्या नाशिकच्या फ्रेंड सुद्धा खूप, म्हणजे आम्ही खूप सोबत जायचो, एकदम भारी वाटायचं.
हा हा इथे आम्ही दोघीच गेलो, पण त्यानंतर इतक्या बायका आल्या.
का बायका आल्या बापरे, आमच्या दोघी पहिला नंबर तर आमचाच. याच्या आधी बायका करून गेलत्या, पण आम्ही ज्यावेळेस गेलो ना तिथे कोणीच नव्हतं, आम्हीच होतो दोघी जणी.
हो. तर पूजा पण खूप छान झाली, आता लागली आहे भूक, त्यामुळे
आता पोटामध्ये कावळे कव कव करताय सगळ्यात पहिले.
कारण की उपवास असतो वटपौर्णिमेचा.
हम्म, आणि काही खायला पण जमत नाही. तसं आम्ही दूध घेतलं होतं, तर आता मस्तपैकी खिचडी बनवणार आहे. हो मग खिचडी.
हो, तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.